Champion trophy 2025, पाकिस्तान विरूध्द न्युझीलंड उद्या पाकिस्तानचा होणार पराभव. तर मित्रांनो, 19 फेब्रुवारी पासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. तर पहिला सामना पाकिस्तान विरुद्ध न्यूझीलंड या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. तर हा सामना कराची येथे खेळला जाणार आहे. तर आपण पाहणार आहोत दोन्ही टीमची playing 11, pitch report आणि दोन्ही टीमची आमने सामने रेकॉर्ड. तर मित्रांनो, हा सामना कराची स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. कराचीचे स्टेडियम हे बॅटिंग फ्रेंडली मैदान आहे. तर मित्रांनो, दोन्ही टीमामध्ये आतापर्यंत 118 सामने खेळले गेले आहेत. त्यामध्ये पाकिस्तानने 61 सामने जिंकले आहेत आणि न्यूझीलंडने 53 सामने जिंकले आहेत. तर आमने सामने रेकॉर्डमध्ये पाकिस्तान थोडी वरचढ आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमची playing 11. तर आपण सर्वात प्रथम आपण पाहूया पाकिस्तानची playing 11 कशी असेल. तर मित्रांनो, पाकिस्तानचा मोहम्मद रिजवान हा कॅप्टन असणार आहे. तर बाबर आझम आणि फखर झमन हे पाकिस्तानकडून सलामीला येतील. नंतर एक बाद झाल्यानंतर सौद शकील, चौथ्या क्रमांकावरती मोहम्मद रिजवान, पाचव्या क्रमांकावरती खुशदिल शाह, सहाव्या क्रमांकावरती सलमान अली आगा, सातव्या क्रमांकावरती तय्यब ताहिर, आठव्या क्रमांकावरती अब्रार अहमद, नवव्या क्रमांकावरती हरीस राऊफ, 10व्या क्रमांकावर शहीन शाह आफ्रिदी आणि 11व्या क्रमांकावरती नसीम शाह. तर अशी असणार आहे पाकिस्तानची playing 11. तर आता आपण पाहूया न्यूझीलंडची playing 11. मित्रांनो, न्यूझीलंडचा कर्णधार हा मिचेल सँटनर असणार आहे. तर न्यूझीलंडकडून ओपन डिवान कॉन्वे आणि रचिन रवींद्रा करतील. एक बाद झाल्यानंतर केन विल्यमसन, चौथ्या क्रमांकावरती will ओरोक, पाचव्या क्रमांकावरती डेरिल मिचेल, सहाव्या क्रमांकावरती ग्लेन फिलिप्स, सातव्या क्रमांकावरती टॉम लेथम, आठव्या क्रमांकावरती मायकल ब्रेसवेल, नवव्या क्रमांकावरती मॅट हेनरी, 10व्या क्रमांकावरती लॉकी फर्ग्युसन. तर अशी असणार आहे न्यूझीलंडची playing 11. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, उद्याच्या मॅच मध्ये पाकिस्तानचा पराभव होईल का पाकिस्तान विजयी होईल? मित्रांनो, न्यूझीलंड, पाकिस्तान आणि साऊथ आफ्रिका चॅम्पियन ट्रॉफीच्या अगोदर यांच्यामध्ये ट्राय सिरीज झाली होती. या ट्राय सिरीज मध्ये न्यूझीलंडने पाकिस्तानचा दोन वेळा पराभव केला होता. तर या सामन्यात देखील न्यूझीलंड पाकिस्तानचा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शन मध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.